पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरातील गायत्रीनगर परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाची वार्षिक तपासणी बुधवार पाच मार्च रोजी नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी केली आहे. या नव्याने बांधण्यात आलेल्या इमारतीस त्यांनी पहिल्यांदाच भेट दिली आहे. यावेळी अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, या कार्यालयाचा पदभार सांभाळणारे गंगाखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिप्परसे, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री पुरी, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक भारत सावंत तसेच या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाअंतर्गत असलेल्या मानवत व पा पाथरी येथील पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यावेळी उपस्थित होते. सेलू उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या तपासणीनंतर पोलीस निरीक्षक यांना बदललेल्या भारतीय न्याय संहिता कलमाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच एकंदरीत कामकाजाबाबत समाधान व्यक्त करण्यात आले. सेलू या येथे नव्याने झालेल्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय कार्यालयाची वार्षिक तपासणी करण्यात आली. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे आर ओ वॉटर प्युरिफायर व आर ओ प्लांट विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.